तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
मोहोळ विधानसभा मतदारसंघातील वडदेगाव व चळे येथील विविध विकास कामांचे उद्घाटन उद्योजक राजाभाऊ खरे यांच्या हस्ते संपन्न. निधीचीही कोणतीही कमतरता यापुढे भासू देणार नाही, राजाभाऊ खरे. गेल्या 70 वर्षात जे काम झाले नाही ते काम मी 2 महिन्यात पूर्ण केले, राजाभाऊ खरे. 247 मोहोळ विधानसभा मतदारसंघातील वडदेगाव व चळे या गावात संभाव्य उमेदवार राजाभाऊ खरे यांच्या प्रयत्नातून तब्बल 1 कोटीहून अधिक निधी मंजूर झाला आहे. गेल्या 70 वर्षात जे काम झाले नाही ते काम मी 2 महिन्यात पूर्ण केले. वडदेगाव येथील विविध विकास कामांचे उद्घाटन संपन्न झाले असून तसेच येथील समाज मंदिराची अवस्था बिकट असून या समाज मंदिराची डागडुजी करण्यासाठी देखील मी प्रयत्न करणार असल्याचा असा विश्वास यावेळी राजाभाऊ खरे यांनी दिला. या प्रसंगी भीमशक्ती तरुण मंडळ वडदेगाव, बंटी गायकवाड, सत्यावन आठवले, बापू सोनटक्के, योगेश आठवले, मिलिंद गायकवाड, भास्कर आठवले, नानासो आठवले, अनिल हकारे, बजरंग शेंडकर, दशरथ आठवले, दादा लेगाडे, माणिक माने, उत्तम आठवले, चांगदेव रोकडे, महेश आठवले, धनंजय गायकवाड, सूर्यकांत गायकवाड, दादासाहेब पाटील, गोरख धनवडे, नवनाथ आठवले, आत्माराम आठवले, बाळासाहेब मुसळे, सागर शिंदे, महेश सुरवसे, विकास आठवले, आकाश आठवले, स्वामी आठवले, अजय आठवले, संभाजी पवार, शंकर धोत्रे कुरुल, लक्ष्मण गायकवाड आंबे, गणेश सोनवणे औंढी, प्रकाश सपाटे बेगमपूर सरपंच, रंगनाथ गुरव, समाधान बाबर, चंदन शिवेसर, पांडुरंग परकाळे निपतगाव सरपंच, बुवा कोळी उत्तर सोलापूर तालुका उपप्रमुख, उमाकांत करंटे व आदी कार्यकर्ते व पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजकीय पुढारी ठिकठिकाणी जाऊन मंदिरात नारळ फोडतात, उद्घाटन करतात, फोटो काढून येतात, पण तुम्ही डायरेक्ट मदत जाहीर करताय, काय भावना आहे त्यांना?
नाही, कसं आहे, देवाच्या दारामध्ये सत्य बोलायचं असतं, खरं बोलायचं असतं. माझ्या आयुष्यामध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे संस्कार, आनंद दिघे साहेबांचे संस्कार आणि आनंद आदरणीय आमचे लोकनेते माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, रामदासभाई कदम, भरतशेठ गोगावले आणि संदीपान भुमरे अशा दिग्गज लोकांचा सहवास मला मिळाला. त्यामुळे लबाड आणि खोटं बोलणं हे माझ्या रक्तात नाही आहे. मी या मोहोळ मतदारसंघामध्ये काम करत असताना आपण पाहताय, मागेल त्याला रस्ता, मागेल त्याला पाणी.
जिथं स्वखर्चानं लागेल तिथं स्वखर्चानं मदत करतो, जिथं सरकारची मदत घ्यायची तिथं सरकारची मदत घेतो. आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा प्रचंड मोठं दांडगा मला सहकार्य लाभत असल्यामुळं या मतदारसंघातल्या बहुतेक रस्त्यांना माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः जातीने लक्ष घालून मोहोळ मतदारसंघातल्या जवळजवळ आतापर्यंत 101 रस्त्याला मंजुरी दिलेली आहे. जे रस्ते गेल्या 70 वर्षात झालेच नव्हते असे रस्ते, जिथं वाड्या वस्तीवरती शेतकऱ्यापर्यंत तो रस्ता कधी पोचला नव्हता, इथल्या प्रस्थापित पक्ष व्यवस्थेनं, इथल्या राजकीय व्यवस्थेनं आणि तानाशाही, दडपशाही आणि दादागिरीच्या या जुलमी राजवटीच्या विरोधात काम करून माननीय मुख्यमंत्र्यांकडून असे रस्ते मंजूर केलेत की त्यांनी चार चार वेळा नारळ फोडले, ते रस्ते झाले नाहीत. तेच रस्ते त्या ग्रामपंचायतीने माझ्याकडे ठराव केला आणि त्या रस्त्याला मी ताबडतोब मंजुरी आणली आणि आज त्याची कामं चालू झालेली आहेत.